तिवसा तालुक्यातील तीन युवतींनी मेहनतीच्या बळावर पोलीस विभागात लागण्याचा संकल्प पूर्ण केला. सामान्य परिवारातून शेतकरी मजूर असलेली कुमारी अपूर्वा राजेंद्र आरमोड, तिवसा, अमरावती पोलीस दल, कुमारी रसिका नान्हे, चांदूर ढोरे, नागपूर सिटी पोलीस दल तथा कुमारी स्वाती राजेंद्र पुनसे, ममदापूर, अमरावती ग्रामीण पोलीस दलात मुलींनी राज्यस्तरीय परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल बेस्ट अकॅडमी पोलीस दल तिवसा, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील तथा तिवसा तालुक्यातील नागरिकांनी नव्याने रुजू झालेल्या पोलीस दलातील तीन मुलींचे सन्मान करून Tiwasa नगरीत त्यांची ढोलताशे, गुलाल, फटाक्याच्या आतिषबाजी मिरवणूक काढण्यात आली.
Best career best career academy तिवसाच्या मी जगदीश महाले, फिजिकल टीचर म्हणून अकॅडमीमध्ये काम करतो.
SCN न्यूजसाठी आशिष देशमुख, गुरुकुंज मोझरी.
बरेच वर्षापासून आम्ही अकॅ अकॅडमी चालवत आहे. दोन हजार वीसपासून आमचं स्टार्टिंग सुरू झालं आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही अकॅडमी चालवली. कोविडनंतर ज्या काही आमच्या मुली लागल्या आहेत, तीन मुली लागल्या, दोन मुलं लागले आहेत, ते पण पोलीसमध्येच लागले. त्यांचा जो प्रवास आणि आजचा जो प्रवास आहे हा एकंदरीत खूप चांगला आहे. आजही दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये ज्या मुली लागल्या त्या मुली अमरावती ग्रामीणमध्ये आहे आणि एक नागपूरमध्ये सिटीमध्ये लागली आहे. त्या मुलीचा जेवढं काही योगदान आहे ते योगदान आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्या योगदानामुळे आम्हाला अभिमान आहे.
माझं नाव स्वाती राजेंद्र पुनसे. मी ममदापूर या गावची रहिवासी आहे. माझं गाव माझ्या म्हणजे माझं गाव खूप छोटंसं आहे आणि माझं पहिलीपासून ड्रीम होतं की मी पोलीस बनावं, पण पोलीस बनावंच बनायचं कसं असते आणि पोलीसमध्ये असतं काय हे मला माहीत नव्हतं. तर माझ्या तालुक्या या ठिकाणी एक बेस्ट करिअर पोलीस अकॅडमी होती, तिथे मी आली आणि तिथे मला सरांनी मार्गदर्शन केलं की पोलीस भरतीमध्ये कोणकोणते विषय असते, ग्राउंड असते, किती मार्क्सचं असते. त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर मला महत्त्वाचा घरचा सपोर्ट होता, कारण घरची परिस्थिती हालाकीची असल्यानंतर मला घरून देखील सपोर्ट गरजेचा होता. मी घरी सांगितलं की मला पोलीस बनायचं आहे, तर माझ्या आईवडिलांनी म्हटलं की तुला करायचं आहे तू कर, आम्ही सपोर्ट करू तुला. तर आईवडिलांनी सुद्धा कामाला जाऊन मजुरी करून मला पैसे पुरवले आणि मी मागच्या वर्षी देखील एक मार्कानं माझा नागपूर सिटीला रिझल्ट केला. आणि आनंदाचा क्षण हा आहे की मी एन टी सी प्रवर्गातून पहिली लागली यावर्षी. ज्या कास्टमध्ये मी वेटिंग आली त्याच कास्टमध्ये मी पहिली जागा घेतली, याचा मला अभिमान स्वतःवर पण देखील वाटतो आणि माझ्या सर लोकांना सुद्धा अभिमान आहे की मी एन टी सी प्रवर्गातून पहिली विद्यार्थिनी आहे अमरावती सिटीमध्ये लागणारी. आणि परिस्थिती कशी असली तरी संघर्ष केला तर पोस्ट नक्कीच निघते, म्हणून मी सगळ्यांना हेच म्हणेन, परिस्थिती कशी असो तुमचा संघर्ष असला तर तुम्ही पोलीस नक्कीच बनू शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी रसिका शामराव नांदणे, चांदूरडोर या छोट्याशा गावातून. आमचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावातून म्हणजे शिकण्याची म्हणजे ते गावात जे शिक्षणाची हे तळमळ असते ते आमच्या गावात अजिबात नाही. पण त्या ह्याच्यातून आम माझ्या आईबाबांना शिकवलं, इथपर्यंत आणलं. त्यांचा खूप सपोर्ट आहे मला, कारण छोट्याशा गावातून शिकणं आणि यश मिळवणं खूप मोठं असते. त्यात इथं जेव्हा फर्स्ट टाईम आली तेव्हा आम्हाला एवढं नॉलेज पण नव्हतं की पोलीस भरती काय असते, कसं असते. इथच्या सर्व टीचर स्टाफनं आम्हाला ते नॉलेज दिलं, सपोर्ट केला. आमच्या म्हणजे यशाला सगळ्यात जास्त त्यांचं य त्यांचं कष्ट आहे, कारण त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केला. त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आहे. सर्वांचे धन्यवाद.